त्रास वेगवेगळ्या इमेजेस पाठवून वेगवेगळ्या नंबरवरून. फक्त एवढंच इमेजेस नाही, त्यांनी मला व्हॉट्सअपला शिव्या पण दिल्या होत्या अतिशय घाणेरड्या मला आणि माझ्या आईला.
राज्य सरकारच्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात महिलांवरील अत्याचार आणि सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. या अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात आल्यानंतर आज तिसऱ्या दिवशी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून करण्यात येते. मंत्री गोरे यांनी एका महिलेला स्वतःचे नग्न फोटो पाठवल्याचे खळबळजनक आरोप त्या संबंधित महिलेनं केल्यानंतर राजकीय वर्तुळात जोरदार गोंधळ सुरू झालाय. राज्यातील महिलांवरील अत्याचाराच्या घटनांवरून विरोधी पक्षातील महिला नेत्या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र सत्ताधारी पक्षातील महिला नेत्या आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा कातडी बचाव भूमिका घेत असल्याचा आरोप शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांच्याकडून केला जातोय. जयकुमार गोरे यांच्यावर होत असलेल्या आरोपानंतर आता सुषमा अंधारे यांनी ट्विट करून महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आणि भाजप आमदार महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांच्यावर निशाणा साधलाय. अंधारे यांनी थेट नाव न घेता संदर्भ देत महायुतीमधील या दोन्ही महिला नेत्यांना लक्ष्य केलंय. विषय भाजपच्या किरीटचा असो किंवा जयकुमार गोरेंचा, शिफारसीनं मिळालेला आयोग कॉर्पोरेट पार्ट्यांपुरता आहे, अशा शब्दात नाव न घेता सुषमा अंधारे यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. तसंच एरवी चित्रविचित्र आवाज काढत आक्रस्ताळेपणा करणाऱ्या छोट्या भुरट्याताई सुद्धा गोरेबद्दल चकार शब्द काढत नाही असं म्हणत चित्रा वाघ यांनाही लक्ष्य केलंय. हे सगळे नग म्हणजे एका माळीचे मणी आणि ओवायला नाही कुणी असा प्रकार आहे, अशा शब्दात भाजप महायुतीमधील महिला नेत्यांवर सुषमा अंधारे यांनी जोरदार प्रहार केलाय. यावर आता रुपाली चाकणकर आणि चित्रा वाघ यांच्याकडून काय प्रत्युत्तर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.